दारूबंदी असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात दारू पुरवठा करणारी मोठी टोळी सक्रिय झाली आहे. पोलिसांची नजर चुकवीत हे तस्कर दारूची वाहतूक करतात. चंद्रपुरातील दुर्गापूर व तुकुम येथील दोन तरुणांना दारू तस्करी करताना पोलिसांनी पकडले. प्रकाश बोरकर, शैलेश वानखेडे असे अटकेतील आरोपींचे नावे आहे. गोंडपिपरीचे ठाणेदार रमेश हत्तीगोटे यांनी ही कारवाई केली. तस्करांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून साडेचार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या गोंडपिपरी मार्गातून दारूबंदी असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर दारू पुरवठा केला जातो. या कामात चंद्रपूर जिल्ह्यातील अनेक तरुण भिडले आहेत. कमी वेळात जास्त पैसे कमविण्याच्या नादात हा अवैध कारोबार जोरात सुरू आहे. दरम्यान आज मध्यरात्री गोंडपिपरी येथून दारू गडचिरोली जिल्ह्यात जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावेळी नाकाबंदी करण्यात आली. पोलिसांनी चंद्रपूरहून येत असलेल्या चारचाकी वाहनांची तपासणी केली असता यात देशी दारूचा साठा आढळून आला. पोलिसांनी दारूसाठा जप्त केला. प्रकाश बोरकर, शैलेश वानखेडे या तस्करांना ताब्यात घेतले.